राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 24 तारखेला रोहितदादा पवारांची एन्क्वायरी ईडीतर्फे झाली होती. जवळजवळ 10 ते 12 तास एन्क्वायरी चालल्यानंतर सुद्धा उद्या 1 फेब्रुवारीला पुन्हा रोहितदादांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय कागदपत्र, चौकशी काय असेल ते. परंतु आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हान करतो आहोत कार्यकर्त्यांना की उद्या सगळीकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर घंटानाद करावं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची खूप म्हणणं आहे की आम्ही सगळे मुंबईला येतो, परंतु आम्ही सांगितलं की प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये तहसील कचेरी असो, जिल्हाधिकारी कचेरी असो, त्याच्या बाहेर घंटानाद करणं आणि ह्या सगळ्याचा निषेध करणं हे काम कार्यकर्त्यांनी निश्चितच जोमाने करावं. मुंबईपर्यंत मुंबईच्या इथे जे आम्ही बसणार आहोत ते उपोषणाला बसणार आहोत, कारण आमचं कार्यालय हे ईडीच्या पासून अगदी जवळ आहे. कारण अशा प्रकारे त्रास देण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे, आपल्याला माहिती आहे, काल पण पेडणेकर ताईंची चौकशी झाली, परवा शिवसेनेचे वायकरांची चौकशी झाली आणि हे सतत चक्र चालूच आहे. आता मला वाटतं एखाद्या महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता सुद्धा लागेल आणि जेवढा म्हणून ईडीचा, आयबीचा, सीबीआयचा आणि काय काय यंत्रणा आहेत त्यांचा वापर करून जेवढ्या जेवढ्या लोकांना त्रास देता येईल तो त्रास देण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत आणि तोच प्रकार पुन्हा उद्या होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्रास देण्यापेक्षा, कारण मला एक माहिती तुम्हाला द्यायची आहे की EOW म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स ह्या लोकांनी चौकशी क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतर त्याच FIR वरती ईडी पुन्हा चौकशी काय करणार आहे आणखीन, असा प्रश्न सर्व लोकांना पडलेला आहे. सगळी चौकशी झाली, एन्क्वायरी झालेली आहे, क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये गेलेला असताना पुन्हा ईडीची चौकशी म्हणजे फक्त फक्त रोहितदादांना त्रास देणं. आणि ह्याच्यातनं जो संघर्ष यात्रा जी काढली होती, बेरोजगार तरुणांचा जो प्रचंड पाठिंबा मिळाला होता, त्याच्यामध्ये खास करून शेतकऱ्यांची मुलं मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. रोहितदादाच्या बरोबर बेरोजगार तरुणांची एक प्रचंड फौज असल्यामुळेच रोहितदादांना त्रास दिला जातोय, वारंवार चौकशांचा ससेमिरा लावण्यात येतोय. तर त्यासाठी उद्या सगळ्यांनी मिळून याचा निषेध करावा असं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आम्ही जाहीर करतो आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.